आज केवळ खातेधारकांनाच त्यांच्या बँकेतून नोटा बदलता येणार, ज्येष्ठ नागरिकांना मात्र बँकेचं बंधन नाही. नोटाबंदीच्या निर्णयानंतर देशभरात उद्भवलेल्या परिस्थितीबद्दल पंतप्रधानांनी घेतली राष्ट्रपतींची भेट. नोटाबंदीच्या निर्णयानंतर बँकासमोरील रांगा कमी झाल्या असून गोंधळाचं वातावरण निवळल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांचं प्रतिपादन. इतरांच्या खात्यांचा वापर करून त्यात काळा पैसा जमा करणाऱ्यांवर वित्त मंत्रालयाची करडी नजर. वादग्रस्त धर्मोपदेशक झाकीर नाईक याच्या विरोधात राष्ट्रीय तपास संस्थेकडून गुन्हा दाखल. आसाममधल्या दिग्बोई भागात अत्याधुनिक स्फोटक उपकरणांच्या साहाय्यानं घडवण्यात आलेल्या स्फोटात लष्कराच्या 3 जवानांना हौतात्म्य, 4 जवान जखमी. विधानपरिषदेच्या 6 जागांसाठी आज मतदान सुरू. यवतमाळ, गोंदिया इथं चुरशीच्या लढती, पुण्यात पंचरंगी लढत. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या जयंतीनिमित्त आज देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन.